क्रांतीवीर सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय लेंगी महोत्सवाचे आयोजन रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी बोथी तांडा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे करण्यात आले आहे. या महोत्सवासाठी परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय रघुनाथ गावडे यांना कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे निमंत्रण देताना सामाजिक कार्यकर्त्या साधना राठोड व बंजारा समाजातील भगिनी उपस्थित होत्या.
सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना बंजारा समाजातील एक सांस्कृतिक कार्यक्रम नऊ तांड्याला बोथी येथे होत आहे आणि ते लेंगी महोत्सव या नावाचा सांस्कृतिक कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रातील लेंगीच्या टीम इथं नृत्य सादर करण्यासाठी येत आहेत. तर ही एक वेगळी कला आणि वेगळं कल्चर आम्ही आमचं जे जपतो त्या संस्कृतीच्या मार्फत, याचं प्रदर्शन खूप छान होणार आहे आणि त्या प्रदर्शनाचं जिल्हाधिकारी साहेबांनी उपस्थित राहावे आणि बंजारा समाजाला त्यांचं मोलाचं मार्गदर्शन करावं ही अपेक्षा आम्हाला आहे. त्या निमित्तानं बंजारा समाजातील भगिनी सर्व मिळून, आम्ही सर्व परभणी जिल्ह्यातील भगिनी आहोत, सर्व मिळून साहेबांना निमंत्रण देण्यासाठी ते आलेलो आहोत.